चार शिधापत्रक शिल्लक आहेत आणि प्राधान्य कुटुंबामध्ये जवळपास सहाशे सत्तावीस लाभार्थी इतके शिल्लक आहेत. अशा प्रकारचं चुकीचं उत्तर अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे. ज्यावेळेस या डिपार्टमेंटच्या तहसीलदारचं पत्र माझ्यामध्ये हातामध्ये असताना सुद्धा यामध्ये उत्तरामध्ये शिलकी इष्टांग दाखवण्याचा फसवा प्रयत्न शासनाने या निमित्तानं केलेला आहे. आणि अध्यक्ष महाराज, भारत स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आजपर्यंत जर आपण लोकांना अन्न देऊ शकत नसलो, वस्त्र निवारा देऊ शकत नसलो, तर मोठे मोठे बोगदे, मोठे मोठे आपल्याला हे रस्ते काय कामाचे आहेत? ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सुविधा जर आपण जनतेला पोहोचू देत नसतो तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रामध्ये दुसरी मंत्री महोदय दुसरी कोणचीही नाही. म्हणून मंत्री महोदय, हे जे आपण सगळं इष्टांक किंवा टार्गेट आज फ्रेम केलेलं आहे हे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. आज दोन हजार पंचवीस आहे अध्यक्ष महाराज. लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, मृत्यूदर कमी झालेला आहे, बेरोजगारी मागे महागले बेरोजगारी वाढलेली आहे. अशा वेळेस तहसीलदार ऑफिसला लोंढेच्या लोंढे येत आहेत की बाबा आम्हाला या योजनेचा लाभ देण्यात यावा. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की आपण जर नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट जसा स्थापन झालेला आहे दोन हजार तेराचा, स्टेट फूड सिक्युरिटी ॲक्ट आपण स्थापन करणार का? कारण केंद्र शासन आपल्याला याला पैसे देत नाहीत. दोन हजार बावीस पासून आपण मागणी करताय पण केंद्र शासन याला निधी उपलब्ध करून देत नाहीये. दुसरं माझं महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण जे वार्षिक उत्पन्न आहे अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागामध्ये फक्त चौवेचाळीस हजार रुपये प्रतिवर्षी दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला साडेतीन हजार जे जे उत्पन्न आहे अशाच लोकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता मला सांगा, साडेतीन हजार उत्पन्नावाला माणूस आपल्याला महाराष्ट्रात सापडणार आहे का? आपण केंद्र किंवा राज्य शासनाचे कर्मचारी असतो तर त्यांना डी ए वाढून देतो, डिअरनेस किंवा त्यांची महागाई भत्ता सहा टक्के देतो. मग आपण दोन हजार तेरा नंतर यांचे उत्पन्नाची मर्यादा आपण वाढून देणार आहात का? हा सगळ्यात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महाराज, हे करत असताना तुम्ही पाहिलं असेल की मी पहिल्यांदा सुरुवातीलाच बोललो की ग्रामीण भागामध्ये चौवेचाळीस हजार, शहरी भागामध्ये एकोणसाठ हजार प्रतिवर्षी उत्पन्न असलेल्या लोकांना म्हणजे जवळपास साडेतीन चार हजार पेक्षा जास्त उत्पन्न असले की योजनेतून बाहेर काढलं जातं. म्हणून हजारो लोक या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहत आहेत. आपण आता महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून आताच मंत्री महोदयाने सांगितले की दोन हजार सत अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस साली विकसित महाराष्ट्र आपल्याला करायचं आहे. अहो, या देशामध्ये लोकांना अन्न मिळत नाहीये, या महाराष्ट्रामध्ये अन्न मिळत नाही, अशा वेळेस आपण विकसित महाराष्ट्राच्या गोष्टी कशा करू शकता? आपण ज्यावेळेस एका हायवेसाठी एका बोगद्यासाठी मुंबईच्या एक लाख कोटी खर्च करता आणि ज्या ठिकाणी लोक वंचित राहत आहेत यासाठी आपण निर्णय घेणार नाहीत का? म्हणून माझी आपल्याला मंत्री महोदय, सिनियर मोस्ट मंत्री महोदय आहेत, आमच्या शिवसेनेचेच मंत्री राहिलेले आहेत, मुख्य उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, अतिशय डॅशिंग असे मंत्री आहेत, म्हणून आज आपण या सभागृहात निर्णय घेणार का? वार्षिक वार्षिक उत्पन्न यांचं वाढ वाढ करणार का आपण अध्यक्ष महोदय? दोन हजार तेरा पासून वार्षिक उत्पन्न यांचं वाढलेलं नाही, म्हणून आपण यांची मर्यादा वाढून देणार का? चौवेचाळीस हजारापेक्षा यांची वाढवणार का? सहा टक्के डी ए आपण देतो, यांची तशा प्रकारची वाढ करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जे लाभार्थी माझ्या मतदारसंघामध्ये आज प्रलंबित आहेत, आपलंच या तहसीलदाराचं पत्र आहे की साठ हजार जवळपास पी एच एचचे आहेत आणि अंत्योदयाचे जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास पाच हजार लोक वंचित आहेत. या लोकांना आपण न्याय देणार का? यांचा मी जसं सुरुवातीला बोललो की यांचा आपण उत्पन्नाची मर्यादा वाढवून देणार का? आणि जर केंद्र शासन आपल्याला निधी देण्यामध्ये असमर्थ असेल तर स्टेट फूड ॲक्ट बिल आपण आणणार का? अशा प्रकारचे माझे तीन प्रश्न आपल्यासमोर आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे एक फेब्रुवारी दोन हजार चौदा पासून या राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची जी आहे.